मान्य सदस्य श्री बाबाजी काळे.
माननीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाब क्रमांक सत्त्याण्णव, शंभर, एकशे एक, एकशे अठरा, पान क्रमांक पासष्ट, सहासष्ट, ब्याऐंशी. खऱ्या अर्थानं आमच्या खेड मतदारसंघामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावत आहे. उद्योगनगरी मोठी आहे, नागरीकरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. त्यामुळं पुणा नाशिक रोडला समांतर रस्ता या ठिकाणी एक्सप्रेस एक हायवे या ठिकाणी व्हावा म्हणून कालच शासनाचा सरकारचा अठ्ठावीस हजार कोटीचा धडाकेबाज महामार्ग प्रकल्प म्हणून बातमी आली आणि राज्य रस्ते विकास महामंडळानं लवकरच सरकारसमोर सदर प्रस्ताव सादर करणार असल्याचे समजले. एकशे तेहतीस किलोमीटर हा औद्योगिक द्रुतगती मार्ग जर उभारला तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी ट्रॅफिकलाही त्या ठिकाणी कमी पडेल. पुणे मुंबई रस्त्याला समांतर असणारा म्हणून शिरोल खेड, शिरोली, वांद्रा, कर्जत, उरण, पनवेल रस्ता होणं गरजेचं आहे.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
अध्यक्ष महोदय, मध्ये लोक बोलताना लिंक सगळी बिघडते आणि मग हे करता येत नाही.
आपण बोला, माझ्याकडे पाहून बोला, माझ्याकडून बोला, पाहून बोला, माझ्याकडे पाहून बोला.
पुणे मुंबई रस्त्याला समांतर रस्ता म्हणून शिरूर, खेड, शिरोली, वांद्रा, कर्जत, उरण, पनवेल हा रस्ता होणं गरजेचं आहे आणि त्याबाबत लवकरच कॅबिनेटमध्ये मान्यता मिळावी आणि निधीची तरतूद व्हावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. खेड तालुक्यातील वाकी फाटा काळूस भोसे या M D M D R रस्त्यावरील काळूस गावाजवळील पूल पूल एकदम धोकादायक झालेला आहे. कधीही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडू शकतो. ग्रामस्थांनी, नागरिकांनी अनेक वेळा आंदोलनं केली. काही दुर्घटना होऊ नये म्हणून मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की सदर पुलाला दहा ते अकरा कोटी रुपये या ठिकाणी निधी मंजूर व्हावा, जेणेकरून दुर्घटना होण्याच्या अगोदर हे काम पूर्ण होईल. खेड पंचायत समितीची इमारत आणि नवीन प्रशासकीय इमारत निधी अधिकचा या ठिकाणी वाढवून द्यावा. खेड तालुक्यातील सर्व रस्ते पावसाळ्यामुळे दुरावस्था झालेली आहे.
सदर रस्ते दुरुस्तीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळावा.
कितीला कितीला सुरू करायचं?
पूरहानी व आपत्कालीन नुकसानीसाठी शंभर कोटी रुपयाचा निधी अपेक्षित आहे.
पण समजा एखाद्या कोणी जास्त बोलायचं नसेल तर वीस मिनिटात पंधरा मिनिटात नाही, पण एखाद्या वेळेला असं होईल की ते पाच पाच मिनिटात संपेल.
आळंदी हे तीर्थक्षेत्राला जोडणारा चाकण आळंदी रस्ता हा चौपदरीकरण व्हावा ही विनंती. आणि त्याचबरोबर नगरविकास माध्यमा नगरविकासाच्या माध्यमातून बाब क्रमांक सात एकोणा अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी पान क्रमांक एकोणपन्नास पन्नास याप्रमाणे पुणे महानगर नियोजन समितीची बैठक दोन हजार एकवीस पासून झाल्याचं दिसत नाही.
मंत्री दहा दहा मिनिटात संपलं तर मग आपल्याला वेळ शिल्लक राहील. मग वेळ शिल्लक राहिला तर काय करणार? अगोदर करताय, गेलो अगोदर करताय.
त्याबद्दल मंत्री महोदयांनी निर्णय घ्यावा, म्हणजे विकासाचे निर्णय लवकर होतील. पी एम आर डी मार्फत विकास आराखडा लवकरच फायनल व्हावा. पी एम आर डीच्या माध्यमातून शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रस्तावित मेदनकरवाडीचा छत्तीस मीटर बायपास, त्याचबरोबर पंधरा मीटर रुंदीचा नाणेकरवाडी शानी कंपनीचा बायपास, प्रस्तावित तीस मीटर तळेगाव चाकण महामार्ग हिंगणे चौक ते चाकण औद्योगिक वसाहत टप्पा क्रमांक तीन हा नऊशे मीटर लांबीचा रस्ता हे लवकर भूसंपादन होऊन त्या ठिकाणी ती कामं व्हावीत.
अरे थांबा ना बाबा, ते
पी एम आर डीने अतिक्रमणांवर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यवाही सुरू केलेली आहे. माझी शासनाला आमच्या तालुक्याच्या वतीनं, सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या वतीनं विनंती आहे की गरीब आणि मध्यमवर्गीयांनी प्लॉट घेऊन त्या ठिकाणी घरे बांधलेली आहेत आणि काही नियमावली करून खऱ्या अर्थानं दंडात्मक कारवाई जरी केली तरी सदर जागा व घरे ही नियमित करावीत, सर्वसामान्यांवर अन्याय होऊ देऊ नये अशी आपणाला आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
त्यांना बोलवा ना मंत्र्यांना, सर्वांना निरोप द्या. चला
आणि पी एम आर डी या आर्थिक वर्षामध्ये कॉन्क्रीट रस्त्यांना परवानगी दिली आहे, परंतु तालुका खूप मोठा असल्याने अजूनही शंभर कोटी रुपये निधी खेड तालुक्याला मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करून देहू फाटा येलवाडी रस्त्याला शंभर कोटी रुपये निधी मंजूर केल्याबद्दल धन्यवाद देऊन त्याचं टेंडर प्रक्रिया लवकर व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करून तोपर्यंत तो रस्ता दुरुस्त व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. पी एम आर डीच्या माध्यमातून अधिकची घरकुले खेड तालुक्याला मिळावीत.
चला, धन्यवाद.
त्याचबरोबर सांस्कृतिक भवन, कुस्ती आखाडे, बैलगाडा घाटांसाठी निधी मिळावा. इंद्रायणी प्रदूषण कमी करण्यासाठी पी एम आर डीने पाचशे कोटीचा प्रस्ताव तयार केलेला आहे, तो लवकरच मंजूर होऊन त्या ठिकाणी ती कामे व्हावीत. चाकण, खेड, आळंदी, राजगुरुनगर असे तीन नगर परिषदा या ठिकाणी आहेत. अग्निशमन कर्मचारी या ठिकाणी कंत्राटी आहेत, कोणत्याही प्रकारचं विमा संरक्षण त्यांना नाही आहे, त्यामुळं त्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी करण्यात यावं अशी अपेक्षा व्यक्त करून इतर नगर ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे नगर परिषद झाल्याच्या नंतर कर्मचारी काम करत आहे असे खेड आणि चाकण नगर परिषदेमध्ये त्या कर्मचाऱ्यांना कायम करण्यात यावं.
कन्क्लूड करा.
राजगुरुनगर नगर परिषदेच्या करवाढीला यापूर्वी स्थगिती मिळावी म्हणून सभागृहामध्ये मी विषय मांडला होता.
तालुक्यामध्ये अनेकांनी त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. मंत्री महोदयांनी आश्वासन दिलं होतं की आठ दिवसामध्ये यावर निर्णय घेऊन स्थगिती देऊ, परंतु अद्यापही निर्णय घेतला नाही. तो लवकरच घ्यावा, जेणेकरून आमच्या राजगुरुनगर वासियांना न्याय मिळेल.
चला
नगरोत्थानच्या माध्यमातून तीनही नगर परिषदांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
चला सन्माननीय सदस्य अभिमन्यू पवार, अभिमन्यू पवार.
रामकृष्ण हरी.